मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृती दिन आहे. त्यानिमित्तानं वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही वंदन करतो. मासाहेब मीनाताई ठाकरे यांना अभि यांनाही अभिवादन करतो. आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी शिवसेना वाढवली, रुजवली ते वंदनीय नामदार साबीरभाई शेख यांनाही स्मृतीला अभिवादन करतो. जुन्नर जुन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आज आपल्या जुन्नर नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक तीन मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून सन्माननीय आमचे सहकारी मित्र ज्यांनी पक्षामध्ये युवा सेनेमध्ये अनेक दिवस काम केलंय ते सन्माननीय संदीप भाऊ दिलीपराव ताजने, त्याचप्रमाणे आमच्या दुसऱ्या भगिनी, खरं तर मागच्या वेळेला त्यांनी आपलं नशीब आजमावलं होतं, दुर्दैवाने मुकेश भाऊ आपल्याला यश आलं नाही, पण मला खात्री आहे की या वेळेला शंभर टक्के आमच्या रुपालीताई मुकेशराव जाधव या दोन्ही उमेदवारांचा फॉर्म भरण्यासाठी या निमित्तानं उपस्थित असलेले तालुक्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय दिलीपदादा बामणे, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय शांतारामजी सावंत, युवा सेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय मयूरभाऊ गुंजाळ, आमच्या भगिनी ज्यांनी या वार्डाचं प्रतिनिधित्व या काळामध्ये केलेलं आहे त्या सुवर्णाताई अमोलदादा बनकर, शैलेश भाऊ बनकर, मुकेशराव साईनाथजी, खरं तर काही नावं अमोलदादा असतील, आमच्या वार्डातील आमच्या विशाल भाऊ बनकर ज्यांनी शिवसेनेच्या युवा सेनेमध्ये आजही ते चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत. वार्डातील किंवा जुन्नर शहरातील आमचे सर्व शिवसैनिक बंधूंनो आणि भगिनींनो, ज्येष्ठ शिवसैनिक भारतदादा, अरुणदादा बनकर, भारतदादा, उपस्थित सर्व महिला भगिनी, युवा सैनिक, प्रथमतः या वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आपल्याला शिवसेना नावाचं चार अक्षराचं हे हा विचार दिला ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आज स्मृतिदिन आहे, त्यानिमित्ताने त्यांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आपल्या जुन्नर शहराचे शहर प्रमुख सन्माननीय सन्माननीय समीर भाऊ भगत ज्यांना पक्षाकडून आज उमेदवारी जाहीर झालेली नगराध्यक्ष पदाची, त्या गौरीताई महेश शेटे, सन्माननीय महेश भाऊ शेटे, मामा शेठ परदेशी, उपस्थित सर्व बंधूंना आणि भगिनींनो, खरं तर संदीप भाऊ सारखा आमचा एक अत्यंत तरुण असलेला सहकारी, लहानपणापासून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आमच्या सोबतीनं प्रथमतः युवा सेनेमध्ये उपतालुका प्रमुख म्हणून त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. त्याच्यानंतर तालुक्याचं युवा सेनेचं अध्यक्षपद त्यांनी सांभाळलं.
आपल्या परिसरामध्ये, शहरामध्ये नाही तर तालुक्यामध्ये त्याने शिवसेना घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे सहकार्यां सोबतीनं केलं आणि आज जुन्नर शहरामध्ये वार्ड क्रमांक तीन मधून त्याची उमेदवारी शिवसेनेकडून जाहीर होते. आम्हाला निश्चितपणानं आनंद आहे. त्याच्या सोबतीनं लढणारे आमच्या रुपालीताई, खरं तर रुपालीताई आणि मुकेश भाऊ हे दोघेही उभे इथं स्वतःचा व्यवसाय करताना या जुन्नर नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपला व्यवसाय करताना लोकांची सेवा करण्याचं काम करतायत. खरं तर मुकेश भाऊचा मला कायम फोन असतो, वाय सी एमला अमका एक पेशंट गेलाय, पेशंट गरीब आहे, त्याला मदत झाली पाहिजे, माऊली सेठ कोणाला भेटायचं ते सांगा. या सगळ्या गोष्टी मुकेश भाऊनं खूप चांगल्या पद्धतीने केल्या. संदीप भाऊनं संघटना वाढवत असताना आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराच्या माध्यमातून गरीब दुबळ्यांची सेवा करण्याचं काम खरं तर या संदीप भाऊनी केलेलं आहे. आज आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांनी केलेल्या कामाचं चीज, त्यांनी केलेल्या कामाला न्याय देण्याची आज वेळ आपल्या सगळ्यांवरती आलेली आहे. मी तालुका प्रमुख म्हणून त्याला या नगराध्यक्ष नगरसेवक पदाच्या शुभेच्छा देत असताना, रुपालीताईंना शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी आजपासून या क्षणापासून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची तुम्हाला शपथ आहे, सगळ्यांना उद्धव साहेबांची शपथ आहे, आदित्य साहेबांची शपथ आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये संदीप भाऊ आणि रुपालीताई आपल्या नगर परिषदेमध्ये शंभर टक्के जाणार आणि त्या कामी आपलं एक एक मत मशालीसाठी अत्यंत महत्वाचं आहे, ते तुम्ही सगळ्यांनी करावं अशा प्रकारचे आपल्या सगळ्यांना जाहीरपणाने आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
माऊली शेठ, आज कोणते कोणते अ, उमेदवारांचे फॉर्म जाहीर झालेले आहेत?
आमचे साधारणतः नऊ ते दहा उमेदवारी अर्ज फॉर्म दिलेले आहेत. मी तुम्हाला नंतर यादी देतो. काही फॉर्म लिहायचे बाकी आहेत. ए बी फॉर्म आम्ही लिहित होतो, पण संदीप भाऊंची इतकी मोठी मिरवणूक आली, त्यांनी फोन केला, आम्ही सगळेजण त्यांच्या या फॉर्म भरण्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. एक अर्ध्या तासामध्ये तुम्हाला सगळी यादी मिळेल, काळजी नसावी.
धन्यवाद.